तर सामची ही तैयारेसिपी जमनी ना तेजस्वी लोग हैं हमारे पास। गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यां मयमोगाचं यवकार बरे सकाळ असा आणि प्रिवेश गेलो शाळेत आणि हा आत्ताच नाले आता दिसभरात किती जातं ते तुमका कळतले येस, so, yes, दिनेश आज शिरो करता दाखता तुम्ही जल हाफ इंदू आमगे शिरोवरता सुग्रड करता, आहे का मी सगळी गेली कामाख आणि आवी माझे कामाकूच जसा आता हे जे सगळे मॅस झाले असहे निवळ घरपाचे असो का एक्चुअली आणि खूप म्हणजे अडचणशी दिसता पयां इतले बुरशे दिसता बरे दिसना इग्नोर आणि आयज हा रेसिपी करता खूप दिसान ती म्हटल्या छोल्याची रेसिपी छोले दाखयता तुम्हाला करून इजी वे वेमध्ये आणि झटपट बनणारे फक्त माझं कुकर दिसतू कुकरान धोको धोका मका मला करतले सो so, चणे आता असेच भिजत घालचे पट्टले म्हटल्या बॉईल करचे सो येस so, yes. चला आज तुमका छोल्याची रेसिपी दाखयता आणि हा पिटी करप ते तुम्ही पहिलीच असतली काल पिटीची रेसिपी सो so, <coughs> दिनेशान शिरो मौ लुसलुशीत माउथ मेल्टींग असं शिरो त्याचा शिरो तोडून शिऱ्याक त्याच्या बरोच जाता त्याचं सो येस चला हा आता रेसिपी दाखवता रेसिपी दाखवण्याच्या पहिली हांगा म्हाका निवळ किचन दिनेशान शिरो बी तो एक टॉपात बी घालता आणि हे आयदान मागीर घासतलें हे असा काबुली चणे जे धुवून दवरलेले असा हवे आणि आता ह्याच्यात आम्ही नी हळदी पिठो घाल आिजत उडव एका साडीक शीत कर सा छोले E ते आपले छोले बॉईल जाता हो जो अर्क येता पया तो काढपा जाय अर्क असता नाही तो काढपा जाय उडव जाय तो तो जोरू जाय ना असे तर चार काने घेतलेले असा छोटे आता हे हा रफली चॉप करतले त्याचबरोबर चार टमाट घेतले हेही मला रफली चॉप करपचे एक हरवी मिरसांग रफली चॉप आसा आले इल्ले आले हो आसा आणि पाच स लसीच आसा तो सर्वात पहिली कापता आणि फुडची प्रोसेस दाखयता हंगा सगळे रेडी असा आता हे सगळे एकजीव करूया आणि मिक्सरच्या आयदनात घालून वाटून असा पण त्याच्यात एक ट्विस्ट असा तो सांगता पहिली हो एकत्र एक करून घालूया आता ह्याच्यात आम्ही मसाले घालूया होय आणि हे उरलेले मागीर वाटूया हे माझे मसाले असा सर्वात पहिली एक चमच धणेपूड लाल तिखट स्वप्न घाल पाहिजे त्याचबरोबर तो असा छोले मसाला तो आम्ही दीड चमचो घालूया थोडासा चाट मसाला वया आता ह्याच्यात उदक घालून वाटून घेऊया मसालो रेडी असा जे टमाट काने उरलेले बया ते सुद्धा वाटून घेतले तर हे ऑलमोस्ट तयार असा पूर्ण हांगा हे चणे काय शिजले गेले ना अजून तेका लागून हांवें शीतलें आता की मीठ घालता म्हणून विल्लें नाल्यार तें शिंचपाना घालचें पडलें आतां मीठ हांव न्हय मीठ केन्नाच घालना शिजयतना बी कित्या म्हाका तो अंदाज मोस्टली कळना ताका लागून ठीक आहे आपूण मीठ घातलेलें आसा मागीर पळोवया मीठ घालपाचें की नातें कायल घेतलेली आसा तेच्यात आतां एक चमचा तेल घालपाक आणि तसेच एक चमचो गावठी तूप घालपाचे असा पत्ता मोठी वेलची जिरं घालूया थोडासा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे कारण की आपण काही भाजलो नव्हतं म्हणून खूप पेशन्सली तेल सुटू दिले हा हवे थोडेसे जे चणे असा काबुली मॅश केलेले असा आणि आता ते घालूया आम्ही ह्याच्यानी ग्रेवी जी असता ती मशी थिक जाता किती पातळ आमची काही पातळ ना हरशी चल आणि घालूया थोड आणि आता मीठ घालून घेऊया आहेत तेच आणि आहे लास्टला फक्त कसुरी मेथी घालूया आपण थोडीशी बस आता या एक उकळ काढूया इजी अँड क्वीक छोले हंगा छोले, न्ही इल्ले तूप आले रफली असे पातळ स्लायस कसे कापलेले असा आणि थोडेसे मिरची पावडर घातलेली असा थोडीशी

पो शकता आणि कसले आणि मसाले एक्स्ट्रा घालू ना तर तयार असा आमची ही रेसिपी तुमका कशी दिसली मग कमेंटात नक्की सांगा तू काय खातोय भैरू गेलो नी सो mm. so, रेसिपी आसा असा थंड पिता बरे दिसता मागे लिंबू पानी आजची रेसिपी तुमकां कशी दिसली म्हाका कमेंटात नक्की सांगा ट्राय करा आ, फक्त कुकर असा अजून बेगीन जातली असुकरच ना नी कुकर असा आमच्याकडे असे ना की कुकर ना पण देव जणां आमच्या घराक कुकराची एलर्जी असा दिसता आठवो की नव्वो कुकर असतो आविल्यापासून एलर्जी असा म्हटल्या एक वर्षाच्या भीतर कुकर मोठा आणि कुकर माझ्या मम्मीन एकच उपाय रिपेर वाज कुकर कुकरमध्ये कसे कामा रोखडी जाता म्हटल्या शिजोवचे बी किती असता ते रोखडे जाता आता पळया कुठला तरी असं बरं कुकर घेऊन जाई जो टिकतोलो आणि त्यापान राईट आमगेलो जो बुकलो असा न्ही प्रिनेशान त्याचे नाव लसून दवरल्या हो तर तो त्या जागा बेघर झाल्यासारखं बेगर तो खुई सारख नो तुमका तुम्हाला वया त्या आणि जागात मिळू ना बाबड्याक लसणा खुं निधला तू ओ मी माझ्या घरची चप्पल घालून आली लसूण लसूण किच जाये अगोबाई अगोबाई लसूण नो ने बाबू आणि हो त्याच्या फुडलं रिनेश आयकर सेल्फी पॉइंट हंगा राऊंड असा तो फोटो काढपाक बरे असे बॅकग्राऊंड आमकां आमक प्रिनेश प्रिनेश सारको राव हो। आमच्या आमची पूण आॉब्लेम कितें आसा जाण झाडा <laughs> चिर जी फळा येतातनी स्पेशली चिक्कू म्हणजे मावान चिकूचे झाड लाले की त्या आमका लागून बट ते चिक्कू आमका मिळना ते माकडांक मिळता हॅलो कशी आसा सगळी जना कशी नारसे <laughs> <हुँ>। <laughs> इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास <tap> <laughs> कोलगेट ऐड दीता तो ए जिबली का है कीड़े खाले तू है हम्म तेज लाल हम्म हमारे तो ऐसे ना होवे आवाज अंजलि

तर ही आमच्या शेजाऱ्यांच्या घरा पालखी आयली गजानन महाराजांची आणि आमचं प्रिनेश सुद्धा आशिल त्याच्यात पालखी それ。<Sure. S 2> uh, श्री श्री गजानन जय गजानन गण गण गणतो गजान जय गजान गणग भोते श्री गजान जय गजान गणत भोते श्री गजान गय गजान गणग भोते

बरे हो ब्लॉग हंगाच एंड करता आणि आय होप तुम्हाला आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा पळया आल्याच्या ब्लॉगात देव बरे करू